देवरवाडी येथील बालिकेवर यशस्वी हृदय शस्त्रक्रिया. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी देवरवाडी, तालुका चंदगड येथील उन्नती उत्तम मजूकर, वय चार, हिची हृदयविकाराची शस्त्रक्रिया यशस्वी झाली. डॉक्टर पल्लवी निंबाळकर यांना शालेय आरोग्य तपासणी दरम्यान उन्नती मजकूर हिला हृदयविकार असल्याचे आढळून आले. त्यांनी शिक्षकांना याबाबत कल्पना देऊन तिच्या पालकांशी संपर्क साधला. ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर शिवराज कुपेकर आणि तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोमजाळ यांचा सल्ला घेऊन प्राथमिक तपासणी करून तिला टू डी इकोसाठी डॉक्टर धनंजय साळवी यांच्याकडे पाठविले. त्यानंतर उन्नती हिच्या पालकांनी दहा डिसेंबर रोजी हृदय शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल होण्याचा निर्णय घेतला. दिनांक तेरा डिसेंबर रोजी उन्नतीची हृदय शस्त्रक्रिया डॉक्टर धनंजय साळवी यांनी यशस्वी केली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर प्रमोद सुळीकेरी यांचे सहकार्य लाभले. उन्नतीच्या कुटुंबियांनी चंदगड ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर शिवराज कुपेकर, डॉक्टर पल्लवी निंबाळकर यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले.